आतल्या गाठीचा म्हणजे पुढच्याला मनातलं काही एक कळू न देणारा, खुनसी वृत्तीचा म्हणजे सुडाची भावना जोपासणारा आणि कुटील राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंपेक्षा सरस ठरतील. परंतु एक भावनाशील माणूस म्हणून, एक हळव्या अंतकरणाचा, एक कुटुंब वत्सल राजकारणी म्हणून उद्धव ठाकरे यांच्यापुढे देवेंद्र फडणवीस हे कुठे असतील? देवेंद्र फडणवीस म्हणजे कर्तव्याच्या ज्या गोष्टी आहेत, ज्या कर्तव्य म्हणून पार पाडायच्या आहेत, त्याला सुद्धा आपला अचाट आणि विराट पराक्रम म्हणून लोकांसमोर मांडतील. पण हे उद्धव ठाकरे आपली जबाबदारी म्हणून आपल्या कर्तव्याचं पालन करतील. आता जर 2-2 वर्ष होऊन गेलं, एखादा खून होतोय आणि तो अगदी दिवसा ढवळ्या खून केले जातात आणि त्या खुनामध्ये एखादी चौकशी समिती स्थापन व्हायला 2-2 वर्ष लागतात आणि ते काम जी जबाबदारी ज्या गृहमंत्र्याची असते, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, ती त्यांची जबाबदारी असायला हवी होती. पण ती एक चौकशी समिती हे देवेंद्र फडणवीस नेमणूक करतात, चौकशी समिती नियुक्त करतात. ते अगदी हळव्या अंतकरणाचे, ते अतिशय संवेदनशील राजकारणी आणि मग लाडके असे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री ठरतात. पण तीच गोष्ट देवेंद्र फडणवीसांपेक्षा या उद्धव ठाकरे यांच्या पुढे जर गेली तर ते ही गोष्ट जबाबदारी आहे, त्यामध्ये कसला आलाय पराक्रम, त्यामध्ये कसलं आली त्याला मानसन्मानाची ती गोष्टच नाहीये मुळामध्ये. शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची असेल तर हा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्याकडे जर समोर गेला तर ते म्हणतील, अरे याला कशाला, बघा अर्थ खातं काय म्हणतंय, आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणं आणि यावर लगेचच निर्णय घेतला जाणार कर्जमाफीचा. पण हाच प्रश्न जर या देवेंद्र फडणवीस यांच्या समोर जर गेला तर ते काय म्हणतील, एक अभ्यास समिती नियुक्त करू, मग तिचा जर अहवाल आला, मग त्या अहवाल येण्याला मग ज्या काही गोष्टी होतील जेवढा वेळ लागेल, वेळ काढूपणाचं धोरण म्हणजे कोणतीही गोष्ट देवेंद्र फडणवीसांकडे घेऊन जा. धुळे रोकड प्रकरण म्हणजे आता विश्रामगृहामध्ये विधिमंडळ अंदाज समितीचं एक प्रकरण घडलं, 1 कोटी 84 लाखाचा रोकड तिथं पकडली होती, त्याच्यावर चौकशी समिती. बीडला जाळपोळ झाली, त्याच्यावर चौकशी समिती, म्हणजे महादेव मुंडे प्रकरणी चौकशी समिती. म्हणजे प्रत्येक ठिकाणी चौकशा गुंडाळायच्या असतील तर देवेंद्र फडणवीसांसारखं कुठेही राजकारणी कुणीच सापडणार नाही आपल्याला.
शरद पवार लांबची गोष्ट आहे, उद्धव ठाकरे समोर सुद्धा देवेंद्र फडणवीस एक सामाजिक राजकारणी म्हणून खुजे ठरतात. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करायचं नसतं हे उद्धव ठाकरेंना कळतं, पण देवेंद्र फडणवीस या प्रत्येक राजकारण्यांच्या कुंडल्या ह्या स्वतःकडे ठेवतात आणि प्रत्येकाला वेठीस धरून तू असं कर नाही तर इथे जाशील, अशा पद्धतीचं देवेंद्र फडणवीसांचं राजकारण आहे. आणि नसलेले प्रश्न निर्माण करणे. देवेंद्र फडणवीस सत्तेवर असले की त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का? छाती ठोकपणे सांगणार होणार, पण त्याच्यावर अभ्यास समिती असणार. बेरोजगारी त्याच्यावर समिती असणार. सामाजिक प्रश्न आहेत, म्हणजे शिक्षणाचं कसं वाटोळं झालं प्रश्न विचारायचा नाही, आरोग्याची कशी वाट लागली त्याच्यावर प्रश्न विचारायचा नाही. मग यासाठी काय करायचं? यासाठी एकच काम करायचं. आता बघा, अफजल खान मध्ये जागा होतो, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतात. औरंगजेब त्या थडग्यातून उठतो आणि ते पोत घेऊन नाचायला लागतो. लगेच कुठेतरी एखादा दर्गा रस्त्यावर येतो आणि मग जन आक्रोश, हिंदूंचा जन आक्रोश निर्माण होतो, रस्त्यावर येतात. कुठेतरी महापुरुषांचा अपमान होतो, तिथे देवेंद्र फडणवीसांनी पोचलेले लोक तिथं जातात, भाषणं देतात आणि वातावरण, गृहमंत्री कोण? देवेंद्र फडणवीस. जबाबदारी कोणाची? यांची. पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आता कुठंतरी मानगुटीवर बसतंय, शेतकरी कुठंतरी रस्त्यावर उतरू पाहतायत. जे मार्ग काढला होता शक्तिपीठाचा ते शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घ्यायच्यात, तर तो मुद्दा कुठंतरी तापू नये. कुठंतरी बेरोजगारी वाढली आहे त्याचे प्रश्न विचारले जाऊ नयेत. दिवसाढवळ्या हत्या होत आहेत पण त्याच्याकडे कुठेही कुणी प्रश्न विचारू नये. पोचलेली मंडळी गंभीर प्रश्न निर्माण करतात की जे गृहमंत्रालयाच्या अखत्यारीत असतात आणि मग ते सोडवण्यासाठी पराक्रमी म्हणून देवेंद्र फडणवीस पुढे येतात आणि कुणालाच सोडणार नाही म्हणतात. म्हणजे एकंदरीतरित्या जो औरंगजेब रस्त्यावर येईल, अफजल खान रस्त्यावर येईल, दर्गा एखादा रस्त्यावर येईल आणि ज्यावेळेस पोत घेऊन नाचायला लागेल त्यावेळेस समजून घ्यायचं की कुटील राजकारण चालू आहे आणि महापराक्रमी देवेंद्र फडणवीस आता मैदानात उतरणार आहे. म्हणजे राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा सरस ठरतील राजकारणामध्ये, पण एक माणूस म्हणून समाजकारणी, राजकारण हे समाजाचे प्रश्न म्हणजे समाजाचं कारण समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी असतं, ही भावना उद्धव ठाकरे यांच्याकडे असते की नसलेले प्रश्न निर्माण करणे तेच सोडवणे जे त्यांचे कर्तव्य असतात. महादेव मुंडेंचं प्रकरण, संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण, या समित्या स्थापन करणे ही जबाबदारी, हे का घडले या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी द्यायचं आहे. तर तेच आता काय करतायत की महासंवेदनशील, महापराक्रमी, म्हणजे अतिशय लाडका मुख्यमंत्री, म्हणजे स्वतःची कर्तव्याला महापराक्रम समजणारे देवेंद्र फडणवीस आणि लोकांच्या सुख दुःखाचे प्रश्न तात्काळ विदाऊट अभ्यासाशिवाय लगेच सुटले पाहिजेत अशी भावना असणारे एक भावनाशील, एक कुटुंबवत्सल राजकारणी म्हणून उद्धव ठाकरे यांच्यापुढे देवेंद्र फडणवीस कुठे असतील हे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.